हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. मी रितू अंड्रेसकर माझ्या यूट्यूब चॅनल रितू सतीश ब्लॉगवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर माझ्या टायटलवरून तुम्हाला आज लक्षातच आलं असेल की आजचा व्हिडिओ कशावर आहे. तर उतरंड. उतरंड हे आपल्या देवघरात का असावे, त्याचे महत्त्व काय आहे, त्याची प्राणप्रतिष्ठा घरात कशी करावी, याच्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. तर चला तर मग बघूया उतरंडाचे महत्त्व, कार्य आणि त्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा कशी करायची. तर ही आहे उतरंड. तर माझ्याकडे आतापर्यंत उतरंड नव्हते म्हणून मी आता हे घेतलेले आहे. तर ही उतरंड 5 प्रकारची, 7 प्रकारची किंवा 11 प्रकारची असू शकतात. तर मी हे 5 प्रकारचीच घेतलेले आहे. तर ह्या उतरंडाची पूजा किंवा चंदन, हळद, कुंकू लावण्याची पूजा करून नंतर तुम्ही हे धान्य भरून आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. तर उतरंड ठेवणे हे समृद्धी आणि समाधानासाठी शुभ मानले जाते. उतरंड म्हणजे एकावर एक रचलेल्या भांड्यांची रचनाही असते, ज्यामध्ये धान्य भरले जाते, जसे गहू, तांदूळ, बाजरी, धने, हरभऱ्याची डाळ आणि इतर प्रकारचे कडधान्य सुद्धा तुम्ही भरून घेऊ शकता. आणि ह्या उतरंडीची प्राणप्रतिष्ठा ही पौर्णिमेच्याच दिवशी केली जाते आणि आपल्याला धान्य जरी बदलावायचे असेल तरी पौर्णिमेच्याच दिवशी बदलावे आणि काही कारणास्तव तो दिवस तुम्हाला नाही भेटला तर तुम्ही शुक्रवारी सुद्धाही बदलू शकता. देवघरात उतरंड ठेवल्याने घरात सुख, समृद्धी, ऐश्वर आणि समाधान सुद्धा लाभते असेही मान्यता आहे. आणि धान्याची उतरंड घरात भरल्याने धनधान्याची भरभराट सुद्धा होते. तर बघा, मी पहिल्या कुंभामध्ये गहूच भरलेले आहे. आणि दुसऱ्या कुंभामध्ये तांदूळ सुद्धा भरलेले आहे मी. आणि तिसऱ्या कुंभामध्ये मी चना डाळ भरली, कारण माझ्याकडे धने अवेलेबल नसल्यामुळे मी चना डाळ भरली. जर तुमच्याकडे धने असेल तर नक्की तुम्ही धन्याचंच कुंभ भरावा, कारण लक्ष्मी मातेला धने ही अतिप्रिय आहे.
आणि चौथ्या कुंभामध्ये मी हळद भरलेली आहे, कारण हळद हे आपल्या आरोग्याचे प्रतीक सुद्धा मानले जाते. आणि पाचव्या कुंभामध्ये मी कुंकू भरलेले आहे, कारण कुंकू हे आपल्या सौभाग्याचं लेणं म्हणून मानलं जाते. त्यामुळे मी पाचव्या कुंभामध्ये कुंकू भरले आहे. आणि सगळे कुंभ भरल्याच्या नंतर त्यामध्ये हळदी कुंकू आणि तुमच्याकडे एक एक रुपयाचा कॉईन जर असेल तुम्ही तेही त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि छोट्या प्रकारचं नाणं वगैरे असेल तर तेही तुम्ही एका एका कुंभामध्ये टाकू शकता. तर बघा, माझे उतरंड आता भरून झालेले आहे आणि आता बघा त्यांची मांडणी कशी करते. तर बघा, मी मांडणी कुठे करत आहे, कारण उतरंड हे अशा जागेवर ठेवा जिथे कोणाचा हात लागणार नाही. जर कोणाचा हात जरी लागला तर पूर्ण उतरंड खाली पडेल आणि त्यामुळे पूर्ण धान्य सांडून जाईल. त्यामुळे उतरंड हे देवघराच्या बरोबर वरच्या साईडलाच ठेवा. बघा, आता माझ्या उतरंडाची मांडणीही झाली आहे. कशी दिसत आहे? तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की मला LIKE करा, SHARE करा, SUBSCRIBE करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी ही पूजा कशी वाटली.